कराड दक्षिणचे विद्यमान आमदार डॉक्टर अतुल भोसले व सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टीचे सातारा जिल्हा अध्यक्ष यांनी काल भारतीय जनता पार्टीच्या पक्ष कार्यालय मुंबई येथे कराडमधील विविध नगरसेवक पदाधिकाऱ्यांचा जाहीर प्रवेश घेतला. पण मलकापूर कराडच्या त्या नेत्यासाठी भारतीय जनता पार्टी कराड दक्षिणच्या काही पदाधिकारी व नगरसेवकांचा विरोध का? गेले एक वर्ष झालं हा विरोध रखडलेला आहे. त्या नेत्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना तो नेता नको आहे. पण डॉक्टर अतुल भोसले म्हणजे कराडचे विद्यमान विद्यमान आमदार, सातारा जिल्हा अध्यक्ष यांना तो पक्षप्रवेश हवा आहे, पण पदाधिकाऱ्यांना तो व्यक्ती नको आहे. तो व्यक्ती का अं, अजूनपर्यंत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणं झाला, येत्या दिवसातच समजेल. कैलास सोनवणे, maharashtra news, Karad.